मी सांगतोय तर तेव्हा म्हणजे हा जे प्रोडक्ट आहे ना, याला माझा सॅल्यूट आहे सर. कारण जेव्हा प्रोडक्ट आलं, रिझल्ट पण ऐकत होतो आणि माझा स्वतःचा सर विश्वास बसत नव्हता का एवढे मिरेकल रिझल्ट कसे येऊ शकतात. मग मिसेसने काय केलं, अं, तिचे काका आहेत चाळीसगावला, चाळीसगाववरनं त्यांना घरी बोलून घेतलं. असे ड्रिंक करत होते सर की चाळीस वर्ष सकाळी उठल्याच्या नंतर चहाच्या जागी ड्रिंक करायचे आणि रात्री जेवणाच्या अगोदर ड्रिंक करायचे. म्हणजे सतत त्यांना लागायची. जर ड्रिंक नाही दिली, दारू जर दिली नाही तर ते काय शेतात काम पण करत नव्हते. जसं लहान मुलं रुसून बसायचं ना, तसे रुसून बसायचे. एवढी ड्रिंकची त्यांना सवय लागली होती. त्या मिसेसने काय केलं माझ्या की त्यांना मंचरला बोलून घेतलं आणि त्यांना आमच्या इथं दहा दिवस ठेवलं. त्यांना काय सांगितलं त्यांनी, त्याचे जे कव्हर आहेत ना, लेबल, ते काढून टाकले आणि त्यांना सांगितलं तुमचे जे गुडघे दुखतात ना तर त्याच्यावरती हे ड्रॉप आहेत, रोज नऊ ड्रॉप जिभेखाली टाकायचे, एक चार पाच दिवसात तुमचे गुडघे दुखायचे बंद होतील. ते असं सातत्याने दहा दिवस करत गेलो. परंतु काकांनी आठ दिवस म्हणजे घराच्या बाहेर तर आम्ही त्यांना जाऊनच दिलं नव्हतं. आठ दिवस काही नाव नाही घेतलं. दहा दिवसानंतर ते गावाला गेले. आता आठ दिवस झालेत, बिलकुलही दारू पित नाही आणि लोकांना सांगतायत की दारू पिणं खूप वाईट आहे, दारू पित नका जाऊ. आणि त्याच काकांनी त्याच काकांनी सतरा बॉटलची ऑर्डर काढली त्याच काकांनी. आणि त्याच रिझल्टमुळं माझे सक्का मेवणा आणि मावस मेवणा कामामध्ये आलाय आणि याच महिन्यामध्ये ते.